ऑलम्पिकवीर स्वप्निल कुसाळे याचं आज कोल्हापुरात आगमन झाले आणि अख्खं कोल्हापूर त्याच्या स्वागताला रस्त्यावर आलं. ढोल ताशांचा गजरात आणि लेझिम पथकाच्या तालावर उघड्या जीपमधून त्याची मिरवणूक ताराराणी पुतळा ते दसरा चौकापर्यंत काढण्यात आली. त्यानंतर त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केलं. त्यानंतर सत्कार समारंभ संपन्न झाला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते चांदीची गदा, सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन भव्य सत्कार करण्यात आला.
आज कोल्हापूर वासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण आमचा स्वप्नील आज कोल्हापुरात येत आहे. त्यामुळे आज सर्व कोल्हापूर एकदम एकटवलेलं आहे आणि आज स्वप्नीलचं स्वागत होत आहे आणि आम्ही त्याचं सर्वांना स्वागत करतो.
आम्हाला खूप अभिमान वाटतो की स्वप्नील कुसाळे यांनी कोल्हापूरसाठी ब्रॉन्झ मेडल घेऊन.
रुपाली पाचलग, LIC. Swapnil कुसाळेंनी आज जे अतिशय महत्वाचं यश संपादन केलेले आहे, भारताच्या इतिहासात एक मानात शिरपेच, मानाच्या तुरा खवलेला आहे शिरपेचा स्वप्नीलनी. त्यामुळे आम्हाला अत्यंत कोल्हापूरकरांना त्याचा आनंद झालेला आहे. त्यामुळे आम्ही सगळे उत्साहात इथं त्याचं स्वागत करायला उभं राहिलेलो आहेत आणि आम्ही LICच्या वतीनं त्याचं स्वागत करायला उभारलेलो आहे. शर्मिला पाटील ही आमच्या ऑफिसमधली अशीच एक उत्कृष्ट नामवंत खेळाडू आहे, तिच्यातर्फे आम्ही तिचा सत्कार करणार आहोत.
कोल्हापूरचा एक युवक आमचा ऑलिम्पिक विजेता स्वप्नील याने जे ऑलिम्पिकमध्ये जे कांस्य पदक मिळवले त्याच्यासाठी आम्ही जय्यत तयारी केलेली आहे. या जय्यत तयारीमध्ये आम्ही जोमाने सगळे उतरले, सगळे कोल्हापूरवासी, सगळे ढोल ताशा, सगळे आमचे शाळेचे विद्यार्थी, महिला मंडळी, तरुण वर्ग, बऱ्याच कोल्हापूरचे सर्व सगळे आम्ही याच्या सहभागी झाले आहोत आणि त्याच्या पुढच्या वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सर्व कोल्हापूरकरांचं खूप खूप मनापासून आभार. मी आज माझा सत्कार केला किंवा आज जी रॅली निघाली, ज्या प्रकारे तुम्ही माझं वेलकमिंग केलं त्यासाठी खूप खूप मनापासून आभार. आणि मंचावर उपस्थित सगळे मंत्री महोदय, माझी फॅमिली, माझे फ्रेंड्स लोक, बाकी सर्वजण आणि पोलीस, त्यांनी आज प्रकारे ज्या प्रकारे सगळं काही नियोजन केलं किंवा सेक्युरिटीचा सगळं काही चांगल्या प्रकारे पार पडलं, त्यांचे मनापासून आभार. कोल्हापुराचं नाव, आपल्या महाराष्ट्राचं नाव आणि ह्या देशाचं नाव बाहेरच्या जगामध्ये एक चांगल्या स्तरावरती घडलेलं आहे. लोक आजही बाहेरचे देश आपल्या देशाचं किंवा आपल्या कोल्हापूरचं नाव काढतात आणि चांगल्या प्रकारे ते समजवतात की हां, महाराष्ट्र मातीमध्ये, शिवरायांच्या मातीमध्ये, शाहू महाराजांच्या मातीमध्ये जे लोक घडतात त्यांचं नाव, देशाचं नाव, महाराष्ट्र कोल्हापूरचं नाव आणि ज्या प्रकारे ते खेळतात किंवा मावळे समजू शकतो आपण शिवरायांचे, ते ज्या प्रकारे आधीचे मावळे जसं शिवरायांसाठी मातीसाठी लढत होते, तसं आम्ही पण आहे. आम्ही पण देशाचं नाव, महाराष्ट्राचं नाव किंवा कोल्हापूरचं नाव घडवू. आणि माझं स्वप्न अजून कंप्लीट झालं नाही आहे. हे एक आपण बोलू शकतो की एक पहिली स्टेज आहे फक्त. माझं स्वप्न आहे की देशासाठी गोल्ड मेडल घेऊन यायला ऑलिम्पिक्समध्ये आणि नक्की तुमचा सगळ्यांचा साथ, तुमचा सगळ्यांचा जो पाठिंबा आहे तो नक्की घेऊन मी, आणि देवीची कृपा आहे त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यांचं तुमचा माझ्या पाठीचा हात आहे आणि ते घेऊन मी माझं पुढचं जे आहे जर्नी माझी त्याच्यावरती चांगलं प्रॅक्टिस करून, फोकस करून देशासाठी मेडल घेईन, हीच माझी एक इच्छा आहे. आणि जास्त वेळ सगळ्यांचा घेणार नाही आणि एकच बोलू शकतो की वेळ लागल्याशिवाय इतिहास घडत नाही असं जे म्हणतात आधीचे लोक, ते खरं आहे आणि तेच सगळ्यांसाठी आहे की तुम्ही पण त्या प्रकारे चांगल्या प्रकारे जे पण क्षेत्रात तुम्ही असेल त्या क्षेत्रामध्ये चांगलं करा आणि तुमचं यश तुमच्या पाठीमागे आहे, तुम्हाला यश भेटून जाईल. धन्यवाद. कोल्हापूर, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय.